मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
बांधकाम साहित्य पुरवण्यावरून अलिबाग तालुक्यातील झिराड इथे काही दिवसांपासून वाद सुरू आहे. याच वादातून आज झिराड नाक्यावर एका तरुणाला 8 ते 10 जणांच्या टोळक्याने काठ्या आणि दांडकीने बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत तरुण जखमी झाला असून अभिराज पाटील असे त्याचे नाव आहे. त्याच्यावर अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झाला आहे. भर रस्त्यात गर्दीच्या ठिकाणी ही मारहाण झाली, मात्र त्याला वाचवायला कुणीच पुढे आले नाही. झिराड परिसरात जी बंगल्याची बांधकामे सुरू आहेत तिथे बांधकाम साहित्य पुरवण्याचे काम स्थानिकांना मिळावे यासाठी संघर्ष सुरू होता. यातून स्थानिक तरुणाला मारहाण झाली आहे. यात भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोईर यांच्या समर्थकांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप जखमी तरुणाने केला आहे.
मारहाण झिराड गावामध्ये सरपंच बाईंचे मिस्टर दिलीप विठ्ठल भोईर यांना खंडणीची अपेक्षा होती माझ्याकडून, त्यासाठी काही गुंड पाठवून खंडणी मागण्याची माझ्याकडे प्रयत्न केला. मी खंडणी दिली नाही म्हणून मला जीवे मारण्यासाठी धमकी दिली आणि मला मारहाण केली. तिथेच त्याला फोन करून बाबा ह्यांना ठार मारले म्हणून अशी अफवा पसरवली तिथल्या तिथे. छोटमशेठ दिलीप भोईर समाज कल्याण सभापती माजी याच्या कारणाने झिराडमध्ये दहशत निर्माण करून कुठेतरी कोणाला तरी मारायचं हे यांचं काम चालू आहे. झिराडमध्ये स्थानिक गाड्या जेवढ्या आहेत, स्थानिक लोकं, प्रशासनाने बाबा आम्हाला पण काम मिळावं. तिथे झिराडमध्ये अशी परिस्थिती आहे की खोपोली, कर्जत इकडून गाड्या भाड्याने येतात आणि मटेरियल सप्लायर करतात आणि झिराड गावामध्ये 40-50 गाड्या आहेत लोकल माणसांच्या, त्यांना कुठेही काम मिळत नाही. त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आहे मुख्यमंत्र्यांपासून. मुख्यमंत्री अजून त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही किंवा प्रशासनाने. आज पण प्रशासन त्याच्या पाठीशी आहे असं आम्हाला जाणवत आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.